बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत. यातील एक चिमुकली तीन वर्ष आठ महिन्यांची आहे, तर दुसरी चिमुकली ही सहा वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आला. आरोपी अक्षय शिंदेनं या दोन्ही मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केली आहे. हा आरोपी अक्षय शिंदे नेमका कोण आहे हे पाहूयात. अक्षय शिंदे हा संबंधित शाळेमध्ये सफाई कामगार म्हणून काम करत होता. शाळेमध्ये स्वच्छता ठेवणे, मुलांना वॉशरूमला घेऊन जाणे अशी जबाबदारी त्याच्यावर होती. अक्षयचं वय चोवीस वर्ष आहे. शाळेमध्ये आउटसोर्सिंगद्वारे त्याची नेमणूक झाली होती. त्याने शाळेतल्या दोन चिमुकलींवर चौदा ऑगस्ट रोजी लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. ज्याने हा प्रकार केला त्याचा उल्लेख चिमुकल्यांनी काठीवाला दादा असा केला होता. दुसरीकडे पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलेल्या पालकांना पोलिसांनी बारा तास ताटकळत ठेवलं होतं. त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी senior police inspector Shubhada Shitole यांची बदली करण्यात आलेली आहे. तर बदलापूर ठाण्यात दोन पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुवादित, तर इंग्रजी माध्यमातील वर्ग हे विना अनुदानित आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारणतः बाराशेच्या आसपास आहे. या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली. हे सर्व प्रकरण जलदगती न्यायालयात चालवले जाईल असे राज्य सरकारनं जाहीर केलं आहे. सोबतच संबंधित शाळेनं झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. तर आंदोलक अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी आग्रही मागणी केली जात आहे.
बदलापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. शाळेतल्या दोन अतिशय लहान मुलींना त्या ठिकाणचा सफाई करता ठेवलेला जो कर्मचारी आहे त्यांनी ज्या प्रकारे अत्याचार केलेला आहे ही अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे. या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे. आम्ही तात्काळ या संदर्भात senior I P S officer Aarti Singh, ज्या आय जी लेवलचे ऑफिसर आहेत, त्यांना नियुक्त केलेलं आहे.
महिला I P S अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्या संदर्भात जी काही कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे. या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल. त्या दृष्टीने जी जी कारवाई करणं आवश्यक आहे त्या सर्व कारवाईची सुरुवात ही अतिशय वेगाने करण्यात आलेली आहे.
सर, जो मॉब आलेला आहे तो स्वयंस्फूर्तीनं आलेला आहे का?
सर तेरा
कारण त्याला नेतृत्व कुणाचंच नाही, ते अचानकपणे येऊन रेल्वे ट्रॅकवर उतरले.
मग आता हा मॉब जो आलेला आहे हा स्वयंस्फूर्तीने आला किंवा कसा आला याच्यावर कमेंट करणं हे मला योग्य वाटत नाही. उद्रेक भावनांचा असू शकतो, पण त्या ठिकाणी जी काही मागणी होते की तात्काळ फाशी द्या, तर मला असं वाटतं की कायद्यानुसार जे अत्यंत तातडीनं आपल्याला करता येईल ते करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जातो आहे. आणि मला असं वाटतं की या संदर्भात ज्या संवेदनशीलतेनं हे काम केलं पाहिजे तो प्रयत्न पोलीस विभागाचा देखील आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे दंगा होऊ नये हा मात्र प्रयत्न करणं हे गरजेचं आहे.
पण ही घटना तेरा ऑगस्टला घडली आणि आता इतका उशीर झालेला आहे या सगळ्यामध्ये कारवाई करायला असं वाटत नाही का?
ही कारवाई त्याची ती घटना उघडकीस आल्यानंतर तात्काळ झालेली आहे. तथापि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक कोणी कुठली दिरंगाई केली आहे का, कोणी लपवून ठेवलं आहे का, या संदर्भातही चौकशी ही जी काही एस आय टी आपण केली आहे ती करेल.
किती दिवसामध्ये ही चौकशी?
याही संदर्भात चौकशी करून जर कुठल्याही पद्धतीनं अशा प्रकारे दिरंगाई केली असेल, जाणीवपूर्वक बसवून ठेवलं असेल, जाणीवपूर्वक एफ आय आर लॉन्च करायला उशीर केला असेल, असं काही असलं तर त्या अधिकाऱ्यांवर अतिशय कडक कारवाई केली जाईल.
टाइम बाउंड असणार आहे की इन्क्वायरी?
इन्क्वायरी तर फार फास्ट करण्यात येईल, कारण आम्हाला या संदर्भात तात्काळ त्याची चार्जशीट दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस सुरू करायची.
Saprem Marathi, Mumbai.